Hi, Gauri's kitchen सगळ्यांचं स्वागत. आज मी कुळीथाची पिठी बनवते. त्यासाठी एका वाटीत कुळीथचं पीठ 3 ते 4 चमचे मी काढून घेतलं. यामध्ये जेव्हा बाजारातून आणतो तेव्हा मसाले ऑलरेडी असतात, त्यामुळे यात मी मिरची पावडर आणि हळद टाकते. जर पिठी प्लेन असेल तर फक्त गरम मसाला पण टाकायचा आहे. आणि आता पाणी टाकून याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि छान पेस्टच्या कन्सिस्टन्सीला आणायचं आहे. अशा प्रकारे या कन्सिस्टन्सीला पिठी आणायची आणि आता याची फोडणीची तयारी करूया. त्यासाठी पातेल्यात तेल तापत ठेवले, त्यात मी ठेचलेला लसूण घातला आहे, एक हिरवी मिरची, थोडा कढीपत्त्याची पानं घातली आणि आता बारीक चिरलेला कांदा घालते. आता हा कांदा छान मऊ करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी धणा जिरा पावडर टाकली आहे. आता कांदा शिजल्यावर आपण पिठीचं जे मिश्रण बनवलेलं ते टाकायचं आहे आणि याच्यात थोडं पाणी टाकायचं आहे. याच्यात मीठ टाकलं आहे मी आणि छान आता याला एक छान उकळी आणायची. जशी जशी ही पिठी शिजते तशी घट्ट होत जाते. सो आता याला आपण एक उकळी आणूया. सुरुवातीला एवढी पातळ ठेवायची, नंतर ती घट्ट होणार आहे. अशा प्रकारे ती शिजताना घट्ट होत जाते. आता एक उकळी आलेली आहे. आता ह्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, किसलेला ओला नारळ टाकला आहे आणि ह्यात कोकम 2 ते 3 कोकम टाकायचे आहेत. माझं शूट करायचं राहून गेलं, पण या स्टेजला कोकम पण टाकायचं आहे आणि छान ढवळून घ्यायचं आहे. आपली पिठी तयार आहे. आता सर्व करूया. ही अत्यंत पौष्टिक असते. पावसाळ्यात गरम भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खूप छान लागते. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.